नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्कलवाडीतील गंभीर अपघात, घरासमोर झोपलेल्या माणसाला मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्याने चिरडलं, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सर्कलवाडी गावात पंचवीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास एक गंभीर आणि धक्कादायक अपघात घडला. रमेश लक्ष्मण संगपाळ हे आपल्या घराच्या ओट्यावर झोपलेले असताना भरधाव वेगात आलेल्या अल्टो कारने त्यांना जोरात उडवले. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात विशेष लक्ष देण्यासारखी गोष्ट म्हणजे कार चालवणारा इसम पोलीस खात्यात काम करणार आहे. पोलीस ज्ञानेश्वर बाबूराव राजे आणि तो अपघाताच्या वेळी मद्यधुंद अवस्थेत होता, असं प्राथमिक तपासातून स्पष्ट झालं आहे. त्यामुळे लोकांचा संताप आणखीच वाढला आहे. चोवीस एप्रिल रोजी गावात जानुबाई देवीची यात्रा झाली होती. संगपाळ कुटुंब देवीच्या कार्यक्रमानंतर घरी परतलं होतं. रमेश संगपाळ हे घराच्या ओट्यावर झोपले होते आणि पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी भरधाव कार थेट त्यांच्या अंगावर आली. रस्ता मोकळा असूनही चालकाने वेग न थांबवता निष्काळजीपणे गाडी चालवली. या घटनेनंतर सर्कलवाडी गावात संतापच वातावरण आहे. लोकांना राग येतोय की जे पोलीस आपली सुरक्षा करतात त्यांच्याच बेजबाबदार वागणुकीमुळे निरपराध लोकांचा बळी जातो. रमेश संगपाळ हे गावात शांत, मदतीला तत्पर आणि सर्वांशी प्रेमाने वागणारे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या जाण्याने कुटुंबच नव्हे तर संपूर्ण गावात हळहळत होतं. या प्रकरणी वाठार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण केवळ गुन्हा दाखल करून भागणार नाही. संगपाळ कुटुंब आणि गावकरी आता न्यायाची वाट पाहत आहे. असा अपघात कोणाच्या कुटुंबावर होऊ नये यासाठी कडक कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे.
लागलं, मागे काढली गाडी. पण ह्याचं म्हणजे बरोबर ते झाड झाडावर जरी ठोकलं असताना तरी.
रात्री तीन साडेतीनच्या सुमारास दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत हवालदारांनी दारात झोपलेल्या माणसाला चेंदा मेंदा करून टाकलाय. बोल अजून. दोन हजार सोळा पासून ही गाडी पूर्ण कागदपत्र नसलेली गाडी आहे, इन्शुरन्स नाही, काय नाही, काय नाही. आज सात आठ वर्ष झाली ही गाडी रस्त्यावर चालते.
डिपार्टमेंटचा माणूस असला म्हणून काही चालतं का?
डिपार्टमेंटचा
सर्कलवाडी ग्रामस्थांचे या गरीब कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यास सहभागी होऊ.
सर्व पोलीस सर्व गावकऱ्यांची समस्त सगळ्या परिवाराची त्यांची इच्छा आहे की वाठार पोलीस स्टेशननं पूर्ण सहकार्य करावं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. कुठलाही ह्या कुठल्याही गोष्टीचा हस्तक्षेप होऊ नये.
या कुटुंबाला काय कोणतेही सहकार्य कुणीही करू नये विनाकारण.
आणि स्पॉट पंचनामा हा व्यवस्थित फक्त जागेवर घ्या.
शंभर शंभर
आता दहा माणसं पोलीस स्टेशन जाण्यापेक्षा जागेवर आपलं टायपिंग करा, तिथंच आहे घ्या, बरोबर आहे का?
हो, शंभर टक्के.
तर ते आणि शंभर टक्के सहकार्य करायचं.
तुम्हाला वाचलं आपण वाचलं.
मेलेला माणूस परत येत नाही, हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हा, बरोबर आहे. झाले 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 झाले. अहो, कुटुंब उघडं पडलं ते
घडलेली
अहो, ते गरीबाला न्याय मिळायसाठी झालं जातात
माणसाला
ऐका,
एवढं.
हा, बस बस. एवढी जी सगळी
न्याय मिळायसाठी बरं का, ऐका ऐका, न्याय मिळायसाठी शंभर टक्के सगळं सहकार्य काय असेल ते करा तुम्ही.
कायदेशीर जेवढे सहकार्य आहे तुमचं, आम्ही शंभर टक्के तुमच्या कायदेशीर बाजूनी पाठीमागं आहे. काही काळजी करू
यांचा
आणि ऐका
नका.
गैरसमज काय होती, ती पोलीस पोलीस आहेत त्यामुळं हां ते तेवढं.
नाही नाही नाही, ऐका, जो आरोपी आहे त्याला शासन हे होणारच, झालंच पाहिजे.
ए ऐका, पोलीस आणि बिलीस काय नाही. आता तो मग माझ्या गावचा असला तर कायदेशीर चौकडीतनं कोण बाहेर जात जाणार नाही आणि त्याला कोण सहकार्य त्याचं बघू.
तसं नाही. हां, तुम्हाला शंभर टक्के कायदेशीर आमची मदत राहील, तेवढंच मी सांगतो. बाकी काय सांगतो.
चला.